जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे. दीक्षा परिवर्तन चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांची 2569वी जयंती उत्साहात साजरी. भैयासाहेब आंबेडकर नगर सार्वजनिक बुद्ध जयंती मंडळाच्या वतीने कार्यक्रम संपन्न. भैयासाहेब आंबेडकर नगर येथे दिनांक 12 मे 2025 रोजी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2569व्या जयंतीनिमित्त सार्वजनिक बुद्ध जयंती मंडळाच्या वतीने उत्साहपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात संध्याकाळी 4 वाजता पंचशील ध्वजारोहणाने करण्यात आली. या ध्वजारोहणाचा मान सामाजिक कार्यकर्ते सुभाष लोखंडे यांना देण्यात आला. या कार्यक्रमास अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. प्रमुख उपस्थितांमध्ये आयुष्यमान गंगाधर शिराढोणकर, आयुष्यमान प्रकाश गजभारे, आयुष्यमान गौतम नरवाडे, आयुष्यमान विलास हिंगोले, आयुष्यमान हुकंजी गजभारे यांचा समावेश होता. कार्यक्रमात महिलांचीही उत्स्फूर्त उपस्थिती होती. उपासिका शांताबाई नरवाडे, नीलाबाई नरवाडे, दुर्पदाबाई गजभारे, सुकेशना गजभारे यांनी कार्यक्रमात सहभागी होऊन बुद्ध जयंतीच्या उत्साहात चार चांद लावले. कार्यक्रम संपूर्ण परिसरात सामाजिक एकात्मतेचा संदेश देत शांतता, मैत्री व बंधुतेचा वसा जपणारा ठरला. जय हिंद, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.